शुभ सकाळ, गुड मॉर्निंग मित्रांनो. स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये जे सी बी मागवलेला आहे, कारण मी ब्लॉग थोडासा लेटेस्ट सुरू केलेला आहे, कारण सकाळपासून आपल्याला टाईम नाही भेटला, त्याच्यामुळे मी लेट सुरू केलेला आहे. आणि जे सी बी यासाठी मागवला आहे की आपण स्टार्टिंगला बघा ते कॉलमसाठी जे खड्डे खोदले होते त्यामध्ये आपल्याला परत माती भरण्यासाठी आपल्याला जे सी बीची गरज होती. तर तो फायनली आलेला आहे आणि खड्डे बुजवण्याचं ते आता काम करतायत. आणि आमच्याकडे जे सी बीचे एक तासाचे ते लोक हजार रुपये घेतात, तर तुमच्याकडे किती घेतात नक्की कमेंट करून सांगा, कारण आता माणसं काय जास्त लेबर भेटत नाहीत आणि सर्व कामं खोदायचे किंवा माती वगैरे काढण्याचा किंवा भरण्याचा काम जे आहे ते जे सी बीच करते. तुम्ही बघू शकता आता थोडेफार खड्डे बुजवलेले आहेत आणि आता लास्ट बाथरूमचा खड्डा बाकी आहे, तोही बुजवत आहे. तर मित्रांनो, फायनली आपले जे कॉलमचे खड्डे होते ते सर्व जे सी बीने भरून जे सी बी गेलेला आहे. बघू शकता पूर्ण आता आपला प्लेन झालेला आहे. आणि आता याच्यावरती ते लोक बीम ठोकतील साईड साईडने, ते तुम्हाला दिसेलच पुढे. आता हे बघा, बघू शकता तुम्ही त्या लोकांनी पहिले विटा रचल्यात खूप छान प्रकारे. याच्यावरती गट तयार होणार, पूर्ण सिमेंटचं असणार ते. आपण करतोय ते हाफ आर सी सी करतोय, त्याच्यामुळे गटापर्यंत ते कॉलम असतात. आणि जर फुल आर सी सी करणार तर आपल्याला पूर्ण सिलिंगपर्यंत घ्यायला लागतात कॉलम. तर तसं आम्ही नाही काय करत आहे, कारण आमच्या गावामध्ये जास्त खडक असल्यामुळे आम्हाला काही गरज नाही पडत. आणि ज्या ठिकाणी अशी पोकळ जमीन असते तिकडे तुम्हाला जरूरत नक्की पडणार. आणि तुम्ही बघू शकता त्या लोकांनी छान प्रकारे ते रचलेलं आहे आणि त्यामध्ये ते लोक आता सिमेंट भरतील आणि गट लेवल करतील, म्हणजे नंतर आपल्याला परत त्याच्यामध्ये खडक रेती किंवा काय जे असेल ते पूर्ण प्लेन करण्यासाठी आपल्याला मागवावं लागेल ट्रक. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आपल्या चॅनलला, आणि जेणेकरून तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओ बघायला भेटतील. चला बाय बाय.